नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
याबाबत सविस्तर माहिती अशी की चंद्रकांत विठ्ठलराव बाविकडी हे त्यांच्या कुटुंबियांसोबत देवदर्शन करून कोल्हापूरकडे जात असताना रात्री उशीर झाल्याने पंढरपूर ते रत्नागिरी जाण्याच्या महामार्गाच्या शेजारी कळंबी तालुका मिरज येथील बंद असलेल्या पेट्रोल पंपावर विश्रांती करण्याकरिता थांबून विश्रांतीसाठी झोपले असताना सात ते आठ इसमांनी येऊन शस्त्राचा धाक दाखवून त्यांना जखमी करून त्यांच्याजवळील रोख रक्कम, महिलांच्या गळ्यातील सोने चांदीचे दागिने लुटून दरोडा घातला. सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, माननीय पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज विभाग ग्रामीण मिरज यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्यातील आरोपी शोध घेण्याकरिता माननीय पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज विभाग मिरज आणि पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच मिरज विभागातील पोलीस ठाण्याची पथके तयार केली होती. माहितीच्या आधारे सदर आरोपी यांना नमूद पथकाच्या मदतीने सापळा रचून सदर आरोपी ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांचे साथीदार रणजित अशोक भोसले राहणार वड्डी आणि सुरेश रवी भोसले टाकळी बोलवाड यांना वड्डी आणि टाकळी येथे सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता सदर गुन्हा हा त्यांचे इतर साथीदार यांच्या मदतीने केला असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात वरील तीनही आरोपींना अटक करण्यात आलेली असून न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपींना चार दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. तरबेज उर्फ तबऱ्या चारशेट्या शिंदे, रणजित अशोक भोसले, सुरेश रवी भोसले हे रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी त्यांच्यावर चोरी, घरफोडी तसेच दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांच्याकडून सांगली तसेच इतर जिल्ह्यातील मालमत्तेचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj. आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे चोवीस तारखेला पहाटे कळंबी येथील एका पेट्रोल पंपजवळ एक दरोड्याचा प्रकार घडला होता, ज्यामध्ये हैदराबाद येथून देवदर्शनासाठी निघालेल्या एका क्रुझर गाडीमध्ये काही लोक निघालेले होते. देवदर्शन करून जात असताना, कोल्हापूरकडे जात असताना हायवेवर त्यांनी कळंबी येथील पेट्रोल पंपाजवळ आसऱ्यासाठी ते थांबले. ते तिथे थांबलेले असताना साधारण सात ते आठ इसमांनी त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडील ऐवज लुटला. साधारण एक लाख एकोणसत्तर हजाराचा ऐवज त्यांनी त्यांच्याकडून जबरीने चाकूचा धाक दाखवून काढून घेतलेला होता. सदर तक घटनेच्या अनुषंगाने तक्रारदाराने आमच्याकडे तक्रार दिली असता जो गुन्हा दाखल केला त्या गुन्हे तपासामध्ये आम्ही काही कोम्बिंग ऑपरेशन केले, काही संशयित वस्त्यामध्ये काही ठिकाणी, त्या ठिकाणाहून सव्वीस तारखेला कोम्बिंग ऑपरेशन करत असताना आम्हाला यातील संशयित तीन आरोपी मिळून आले. त्या तीन आरोपींची जे आम्ही खा वेगवेगळ्या ठिकाणाहून खात्री केली, आमच्याकडे जे C C T V footage होतं त्यामधून खात्री केली, त्यात तरबेज उर्फ तबऱ्या चारशिट्या शिंदे, रणजित अशोक भोसले आणि सुरेश रवी भोसले हे तीन आरोपी आम्ही आज रोजी अटकेत घेतलेले आहेत आणि तीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे. सदर जे पूर्ण ऑपरेशन केलेलं आहे, सदर जो पूर्ण तपास केलेला आहे, या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे, ती कारवाई आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन, त्यात त्यांचे डी बी पथकाचे प्रमुख तिप ए पी I Tippe, त्यांचे सर्व अंमलदार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार, त्यांचे अधिकारी पवारसाहेब, ए पी I Pawar, त्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी I Vikram Patil आणि त्यांची टीम, तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे डी बी पथक प्रमुख पी एस I Gurav आणि त्यांची टीम, या सर्वांनी एकत्रितपणे ते अभियान राबवून या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. सदर पोलीस कोठडी दरम्यान पुढील तपास करून उर्वरित चार ते पाच आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पर्यंत झालेल्या तपासामध्ये गुन्ह्यातील मुद्देमाल अजून हस्तगत केलेला नाही, मात्र पुढील चार दिवस आमच्याकडे पोलीस कोठडी आहे आणि पुढील तपासामध्ये आम्ही जो ऐवज यामध्ये चोरीला गेलेला आहे याचा नक्कीच छडा लावू.